Good morning guys. आणि आम्ही निघतोय. आमचं सर्व पॅकिंग वगैरे सर्व झालेलं आहे. काय आम्ही जास्त घेऊन आलो नव्हतो एका दिवसासाठी, तर आमचं पॅकिंग झालेलं आहे आणि आता त्र्यंबकेश्वरला जाणार आहे. आता आपण बघूया कसं जायचं काय ते पुढे पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवते. तोपर्यंत बाय बाय, ब्लॉग बघत राहा. आमची शिर्डीमधली जी रूम आहे ती भक्तनिवासमध्ये आम्ही स्टे केला आणि भक्तनिवासचा स्टे करण्यासाठी आम्ही ऑनलाईन बुकिंग केलं होतं त्याच्यामुळे. आणि इकडची रूम पण खूप चांगले आहेत, स्वस्त पण आहेत. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही भक्तनिवासमध्ये हे करू शकता. त्याच्यासाठी ऑनलाईन बुकिंग पण आहे आणि तुम्ही इथे येऊन पण करू शकता, बट ऑनलाईन बुकिंग केली तर जास्त चांगलं आहे. निवास हे मंदिरापासून एक ते दीड किलोमीटर आहे, परंतु इकडून बसेस जातात डायरेक्ट शिर्डीच्या मंदिरापर्यंत. इथून त्यांच्या बसेस पण आहेत. तो तो आणि त्या बसेस टेन टेन मिनिट्समध्ये येतात. हे बघा, ही रूम आहे. हां, इथे वॉशरूम आणि एकीकडे टॉयलेट आहे. तो निघालेलो आहे आणि खूप थंडी आहे, खूप थंडी म्हणजे जाम थंडी आहे. आणि एकतर आमच्या रूममध्ये गरम पाणी पण नव्हतं आणि मी थंड थंड पाण्याने एकदम अंघोळ केलेली आहे, एकदम चिल्डवाले चिल्ड. हे इकडचे हे आमचं हे होतं, हे निवास होतं इथून हे इकडे. आणि तुम्हाला मी बॅक साईडचं पण दाखवते दोन मिनिटचं. हे हे आणि इकडे ती माणसं जी दिसत आहेत तुम्हाला बसलेली, ती बससाठी थांबलेली आहेत. जी बस शि मंदिरामध्ये जाते, फ्री फ्री ऑफ कॉस्टमध्ये असते, टेन टेन मिनिट्समध्ये. इथे पार्किंगसाठी पण चांगली सुविधा दिलेली आहे आणि कॉस्टिंग पण कमी आहे. आता आम्ही एक्झिट होतोय. हे बघा, हे तुम्हाला दाखवतोय. ट्रॅव्हल्स कसं करायचं ते. बस भेटली एक वेळ नाही, कारण की सकाळी सहाची बस होती आणि बस आमची मिस झाली आणि आता वाजले किती,
साडेआठ.
साडेआठ झालेली. तर आता आम्हाला दुसरी काहीतरी प्रायव्हेट सोय करावी लागेल, प्रायव्हेट गाडी करायला लागेल, आयदर काहीतरी करावं लागेल. तर ते आता आम्ही बाहेर जाऊन त्याची व्यवस्था करतो आणि आपण बघूया. आम्ही आता एक प्रायव्हेट गाडी केलेली आहे, म्हणजे प्रायव्हेट इथून शेअरिंगमध्ये जाते. तो आम्ही तीनशे रुपये पर सीटने चाललेलो आहे. तर तो गाडी पूर्ण भरल्याशिवाय तो निघणार नाही इकडून, तर गाडी भरण्यासाठी थांबलेलो आहे.
तुम्हाला दाखवते मी. काल माझ्याबरोबर जे एक काका होते तेच काका मला आजही मिळालेले आहेत. मी तुम्हाला आजही त्यांना दाखवेन. त्यांचे एवढी म्हणजे या वयात माणूस असं एन्जॉय करू शकते ना, मला खरंच वाटलं नव्हतं. पण खूप भारी आहे ना ते, खूप भारी. आणि र-, पूर्ण रस्ताभर गप्पा त्यांचे चालू आहे, तेच मी ऐकत असे, तेच ऐकत असे. त्यांचे खूप भारी परिवार आहे. एक मिनटं, ते बघा, ते पिंक घातले आज त्यांनी. विषय असा झाला आहे की आम्ही निघालेलो होतो trimbakeshwar ला जायला, पण आता ही जी बस आहे आमची ही पूर्ण nashik दर्शन घडवणार आहे आणि शेवटी trimbakeshwar ला जायचं आहे आपल्याला. आणि आता आपण आलो आहे Muktidham मंदिरामध्ये. माझ्या पाठीमागे केवढं मोठंच्या मोठं मंदिर आहे हे बघा. आणि हे जे मंदिर आहे या मंदिर हे श्रीकृष्णाला समर्पित आहे. हे मंदिर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये याची स्थापना झाली आणि या मंदिराच्या प्रत्येक भिंतीवरती महाभारतातली जी काही चित्र आहेत ती ती लावलेली आहे. आणि इकडे राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, परत गणपती बाप्पा, म्हणजे आपले जे हिंदू जे दैवत आहेत ते सर्व म्हणजे सर्व देवांच्या मूर्ती या एका मंदिरामध्ये आहेत. इकडे आपली बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांचीच प्रतिकृती बनवलेली आहे. हे जे तुम्हाला दिसते हे कैलाश पर्वत त्यांनी बनवलं आहे आणि नंतर हे जे सर्व आहेत ते आपले ज्योतिर्लिंगांची जशीच्या जशी ते ज्योतिर्लिंग आहेत तसे तसे त्यांनी ते बनवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आपले जी बारा ज्योतिर्लिंग आहेत, सोमनाथ झालं, मल्लिकार्जुन, महा महाकालेश्वर झालं, परळी वैजनाथ, ओंकारेश्वर झालं, भीमाशंकर झालं, घृणेश्वर झालं, म्हणजे जी आपली बारा ज्योतिर्लिंग आहेत ती त्यांनी तशीच्या तशी त्यांनी ब बनवलेली आहेत. जशी प्रतिकृती प्रतिकृती म्हणजे जशी आहेत तशीच बनवलेली आहेत त्यांनी. पाठीमागे trimbakeshwar आणि हे आहे, हे जे आहे मध्ये ते काशी विश्वनाथाचं मंदिर त्यांनी बनवलेलं आहे. आणि हे जे आहे हे त्यांनी कैलास पर्वत दाखवलेला आहे. कैलास पर्वतावरती शंकर भगवान, पार्वती माता बसलेली आहे. इथे वरती केदारनाथाचं त्यांनी दाखवलेलं आहे त्या पर्वताच्या वरती तिकडे. हे पशुपतीनाथ आहेत. इथे trimbakeshwar दाखवलं आहे, इथे घृणेश्वर दाखवलं आहे. आणि अजून बघूया आपण पुढे. काशी विश्वनाथांचं मंदिर. सगळ्यांच्या पाठीमागून भगवाननी सगळ्या ह्याचं तीर्थाचं दर्शन मला इकडे घडवून टाकलं.
यहाँ पे तीन नदियों का संगम होता है, अरुणा, वरुणा, गोदावरी. फिर अरुणा, वरुणा, अंतर्वाहिनी, अंडर.
आम्ही आता गोदावरीच्या ठिकाणी आहोत आणि गोदावरीच्या काठावर मी उभी आहे आणि तुम्ही बघू शकता परिसर. मी हे दाखवते तुम्हाला इकडचा परिसर, हा बघा. हे इकडे हे गंगा मंदिर आहे, तिथे गंगा गोदावरीचं मंदिर आहे.
बर हे आकार हे तिकडं मग आहे.
इकडे आता पुढे जाणार आहोत आणि पुढे आता एक शंकर भगवानांचं मंदिर आहे. हे स्वयंभू अर्धनारीश्वराचं मंदिर आहे आणि मी माझ्या लाईफमध्ये अर्धनारीश्वर रूपामध्ये शंकर विराजमान झालेले हे पहिलं मंदिर बघितलेलं आहे. मी माझ्याबद्दल बोलते तो. आणि आता ह्याच्या पुढे आम्ही जाणार आहे तिकडे कपालेश्वरचं मंदिर आहे, जवळच इथे पाच मिनिटावरतीच आहे. तर आता आपण जाऊया. कपालेश्वर मंदिराची खासियत अशी आहे की कपालेश्वर मंदिरामध्ये शंकर भगवानांच्या समोर नंदी नाही आहे, इथे नंदी महाराज नाही आहेत. तर या मंदिरात हे पहिलं असं मंदिर आहे जिथे नंदी महाराज शंकराच्या समोर नाही आहेत.
करू का दोन मिनिटांनी? हा.
आता आम्ही आलो आहे सीता गुफेमध्ये आणि आता या सीत ही जी गुफा आहे ही गुफा खूप लहान आणि निमुळती आहे आणि या गुफेमध्ये सीतामातेला ठेवलं होतं रा म्हणजे रावणापासून तिची हे करण्यासाठी, रक्षा करण्यासाठी. आणि इथे राम आणि लक्ष्मण यांनी आपला ग वनवासातला जो काही वेळ आहे तो इथे या गुफेमध्ये घालवलेला आहे. इथे एक शंकराची पिंड पण आहे. सीता गुफेतून निघून आम्ही त्याच्या गुफेतून निघाल्यावरती समोरच अपोजिट साईडला तुम्हाला एक संग्रहालय दिसेल. त्या संग्रहालयामध्ये रावणाने सीतेचे अपहरण कसं केलं होतं, मारीच राक्षसाची जी कथा आहे ती कथा त्यांनी ड्रॉइंग्स आणि म्हणजे पुतळे असं बनवलेले त्याच्या ह्याच्यातून तुम्हाला दर्शवलेली आहे.
दाखवली आहे ती आपल्याला की कश काय स्टोरी होती ती. आता रावणाची कथा तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आता आम्ही इथे आलो आहे काळाराम मंदिरामध्ये आणि काळाराम मंदिरामध्ये आता ह्याला काळाराम का असं म्हणतात, तर काळाराम याच्यासाठी म्हणतात की याच्यातली जी रामाची मूर्ती आहे ती काळ्या दगडापासून बनवलेली आहे. आणि हे मंदिरात जाऊन आल्यावर मला कळालं.
इकडून निघालोय. हे माझ्या पाठी तुम्ही व्ह्यू बघा, मंदिराचा व्ह्यू. माझ्या लाईफमधली बेस्ट ट्रिप आहे ही, बेस्ट ट्रिप. आणि मला एक स्वतःला म्हणजे जे पीस आणि जे काही मिळालं आहे ते खूप बेस्ट आहे.
आता आम्ही गोदावरीच्या काठावर आलेलो आहे. तिथे भरपूर सारे शिवलिंग आहेत.
आता शिका आम्ही trimbakeshwar ला पोचलोय आणि वाजलेत सहा. सकाळपासून आम्ही फिरतोय, सकाळपासून फिरतोय, सकाळपासून फिरतोय. नहीं चल जा रहा है का तू? तो
हो, आलं लक्षात आलं. जय भोले.
चला दादा.
आम्ही trimbakeshwar मंदिरात आहोत. अ, त्र्यंबकेश्वरची अ, त्र्यंबकेश्वरची अ, स्थापना कशी झाली ते मी तुम्हाला शॉर्ट स्टोरीमध्ये सांगते. म्हणजे जे मला माहिती आहे की ऋषी होते, गौतम ऋषी होते, त्यांना आणि त्यांच्या पत्नीला अ, त्या ए, ते जे अ, ब्रह्मगिरी पर्वतावरती जे आश्रम होते ते तिथे राहत होते. तर त्यांना त्या आश्रमातून बाहेर काढण्यासाठी इतर लोक, इतर जी काही ऋषी होते त्यांनी त्यांच्यावरती गोहत्येचा आरोप घेतला आणि त्यांना ति अ, त्यांना सांगितलं की तुम्ही इथून निघून जा. तेव्हा ते म्हणाले की मी काय करू ज्याने माझं प्रायश्चित्त होईल. मग इतर ऋषी त्यांना म्हणाले की तुम्हाला ब्रह्मगिरीची अ, एकशे एक वेळा प्रदक्षिणा करावी लागेल आणि गंगा मातेला तिकडे अ, पृ-, अ, गंगा मातेला पृथ्वीवरती स्थापित करून त्याच्यामध्ये तुम्हाला स्नान करावं लागेल. त्यामुळे नंतर मग त्यांनी ते तप केलं, त्यांना प्रस-, महादेव प्रसन्न झाले आणि नंतर मग गंगा माता म्हणाली की जर महादेव इथे विराजमान होणार असेल तरच मी, अ, इथे विराजमान होईल. आणि त्याच्यानंतर मग गंगा गोदावरी इथून वाप म्हणजे वाहू लागली आणि अशा प्रकारे त्र्यंबकेश्वरची स्थापना झाली. तर ही ती फुल स्टोरी आहे जी म्हणजे मला माहिती आहे. आता ही फुल मी डिटेलमध्ये नाही इथे एक्सप्लेन केली आहे, बट मी जसं शॉर्टमध्ये सांगता येईल तसं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आम्ही इकडून निघतोय कारण आम्हाला मुं-, मुंबईला जायचंय, तर आमची घाई आहे.
इपर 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 बरोबर.
गाईज, हे आहे पूर्ण बाहेरचं मंदिराच्या म्हणजे, आणि आता फायनली आमचं दर्शन झालेले आणि आम्ही आता मुंबईला निघालोय आणि रात्रीचे किती वाजले?
अकरा पावणे अकरा.
रात्रीचे पावणे अकरा झाले आणि मी आम्ही द्वारकेला उतरलो आणि द्वारकेवरून आम्ही बस बस केली. म्हणजे बस केली म्हणजे जी बस येतात ना त्याच्यामध्ये ते लोक सीटा विचारतात, तर त्याच्यामध्ये आम्ही स्लीपर घेतलेली आहे आता. तर मस्त आता आम्ही झोपून झोपून जाणार आहे. आणि खूप मस्त दर्शन झालं माझं, खूप छान. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, तरी पण आम्ही कसं कसं थोडंफार थोडंफार आम्ही शूटिंग केलेलं आहे.
मला भूक लागायला पोरी खाता.
आणि सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे, काही खाल्लेलं नाही आहे. आणि आता आता आम्ही बोरं घेतलेली होती, ती बोरं खा. सकाळपासून काहीच नाही, काही न खाता पिता सकाळपासून आम्ही निघालेलो आहे. फक्त चहा मी पिली असेल बास, पण तरी पण खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. जे दर्शन मला झालंय ना ते खूप प्रसन्न झाली. म्हणजे मी मला लिटरली तिथे बसायला मिळालं त्या इकडे. आणि जेव्हा मी गेली होती तेव्हा ते शृंगार चालला होता महादेवाचा. तर फुल्ली ब्लेस्ड आहे मी, फुल्ली ब्लेस्ड. सगळ्यात सुंदर वाढदिवस. माझी जर्नी पण इतकी छान होती ना, बसमध्ये सगळ्यांची ओळख झाली होती. आम्ही येता येता इतकं बोललो सर्वजण, सगळ्यांशी एकदम मस्त वाटलं. अख्खी बस मला बाय करत होती. अख्खी बसमध्ये ज्या ट्रॅव्हलरमध्ये आम्ही आलो त्याच्यामध्ये जेवढे मेंबर होते सगळी माझ्याशी एकदम मस्त, खूप मस्त. कोण कोणी ओळखीचं नाही, कोणी काही नाही, पण तरी सर्व खुश होते. खूप मस्त.
चादर का झालं?
गाईज, अशा प्रकारे आपलं त्र्यंबकेश्वरचं दर्शन ते झालंच, पण प्लॅनमध्ये नसताना आणि देवाच्या स्वइच्छेने आपलं nashik दर्शन पण झालं. पण तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब नाही केलं तर मग पुढचा व्हिडिओ नाही कळणार. आणि नोटिफिकेशन बेल पण दाबा, म्हणजे नोटिफिकेशन पण येईल. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye.